Ratnagiri तल्या गणपतीपुळ्याचा गणपती नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येत असतात. गणेश उत्सवामध्ये Ganpatiphule पंचक्रोशीत एक गाव एक गणपती प्रथा आहे. त्यामुळे गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशीच भाविकांसाठी गणपतीपुळ्यात गाभारा खुला केला जातो. वर्षातून एकदाच श्रींचं पदस्पर्श करण्याची संधी भाविकांना मिळते. त्यामुळे गावकरी पहाटेपासूनच या ठिकाणी गर्दी करतात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
नवसाला पावणारा म्हणून गणपतीपुळ्याच्या गणपतीची खासियत आहे आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला याच गणपतीपुळ्यामध्ये गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये जाण्याची परंपरा असते. खरं तर पंचक्रोशीमधला हा गणपती जो आहे तो नवसाला पावणारा म्हणून गणपती प्रसिद्ध आहे आणि त्यामुळेच भाद्रपद शुद्ध चतुर्थीला या गणपतीच्या ठिकाणी डायरेक्ट गाभाऱ्यामध्ये जो आहे तो प्रवेश मिळतो.
श्री क्षेत्र Ganpatiphule येथे सुमारे 1600व्या शतकापासून 5 महसूल गाव आणि एक गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे. Ganpatiphule, नेवरे भंडारपुळे, नेवरे काजीरभाटी, मालगुंड भंडारवाडा आणि मालगुंड रहाटागर या 4 महसूल गावांमध्ये पाचही गावात कोणीही आपल्या घरी पार्थिव मूर्तीचं स्थापना करत नाही. तर तिथले जे भाविक आहेत, भक्तगण आहेत, ग्रामस्थ आहेत, ते ह्याच बाप्पाला आपला आराध्य दैवत मानत असल्यामुळे ते आज भक्तिभावाने मोठ्या इथे येतात. वर्षभराचं आपलं जे काही सांगणं असेल गणपती बाप्पा चरणी ते आज सांगितलं जातं.
नवसाला पावणारा म्हणून हा गणपती प्रसिद्ध आहे. Pranav Polekar, Zee Media, Ganpatipule.
Zee 24 taas.